पोटातील गॅस, पोट पटकन साफ होण्याच्या घरगुती व आयुर्वेदीय उपाय. नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी किती जणांना हा त्रास होतो? जेवल्यावर पोट फुगल्यासारखं वाटतं, ढेकर येतात, पोटात वायू अडकतो आणि अस्वस्थता वाढते. हो ना? पोटातील गॅस ही समस्या प्रत्येक घरात कुणाला न कुणाला नक्की भेडसावते. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पोटातील गॅस होण्याची मुख्य कारण, गॅस पटकन कमी करणारे घरगुती सोपे उपाय, आयुर्वेदीय औषधी नुस्खे जे पचन सुधारून कायमच्या आराम देतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातले काही टिप्स तुम्हाला लगेच आराम देतील आणि काही उपाय दीर्घकाळ गॅसची समस्या होऊच देणार नाही. गायत गॅस होण्याची मुख्य कारण. एस पटकन खाणं, नीट चावून न खाणं, तेलकट, मसालेदार, जास्त तळलेले पदार्थ, carbonated drinks, cold drinks. P P फे जास्त चहा, कॉफी. एक्स व्यायामाचा अभाव. अल पी ताणतणावामुळे होणारे अपचन. उ घरगुती उपाय. पी एक्सीवर स्ट्रॉंग आलम लिंबू चहा. मला एक छोटा तुकडा आलम किसून पाण्यात उकळवा. त्यात अर्धा लिंबाचा रस व थोडं मीठ घाला. हा गरमागरम चहा प्यायल्याने गॅस पटकन कमी होतो. स्कालपती इवापती अर्धा चमचा हिंग कोमट पाण्यात टाकून पावा. हिंगाला वायुनाशक गुणधर्म आहेत जे आतड्यातील फुगलेपणा कमी करतात. पोट फुगल्यावर नाभीभोवती हिंग तेलाचा लेप लावला तरी गॅस निघतो. याच्यापर्यंत पटकन बासकुसपास गुणघाला तिल्लाला विचार. वायुनाशक गुणधर्म आहेत जे गॅसमा ताककारुवन बाहेर कमी करता. त्याच्यानं तरी आथे वायुनाशक गुणधर्म आहेत. पचन सुधारतन आणि पोटातील वायू लगेच निघतो. बडीशेप सोप. जेवणानंतर एक चमचा बडीशेप चावून खा. यामुळे अपचन कमी होतं, श्वासाला सुगंध येतो आणि पोट हलका होतं. कोमट पाणी व लिंबू मीठ. कोमट पाण्यात अर्धा लिंबाचा रस व चिमूटभर मीठ घालून प्यायचं. गॅस लगेच कमी होतो. पुदिन्याचा रस. पुदिन्याची पानं वाटून रस काढा. एक चमचा रस प्लस मध घालून घ्या. गॅस, अपचन, पोटदुखी यावर प्रभावी आहे. आयुर्वेदीय उपाय. त्रिफळा चूर्ण. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत एक चमचा त्रिफळा घ्या. आतड्यांची साफसफाई होते, अपचन व गॅस कमी होतो. त्रिकटू चूर्ण. आलंग, काळीमिरी, पिंपळी यांचे मिश्रण कोमट पाण्यासोबत अर्धा चमचा घ्यावा. हे पचनशक्ती वाढवून पोट हलकन करतं. हिंग, जिरं, सेंधव मीठ, अजमोदा, काळंग मीठ, पिंपळी, आळंग यांचे मिश्रण जेवणानंतर अर्धा चमचा कोमट पाण्यासोबत घेतल्यास गॅस लगेच कमी होतो. स्ट्रॉंग अविपत्तिकर चूर्ण. स्ट्रॉंग पे अति आम्लपित्त, ज ज गॅस यासाठी अतिशय उपयुक्त. जेवणानंतर एक दोन चमचे कोमट पाण्यासोबत घ्यावे. पे बी अजवाईन अर्क यांनी अर्क अजमोदा. स्ट्रॉंग बाजारात सहज मिळतं.
दी पंधरा थेंब कोमट पाण्यात टाकून प्यावा. वायुनाशक व पचन सुधारक, मुख्यराशक व पचन सुधारक. दा जेवण हळूहळू चावून करावा. जेवल्यावर लगेच झोपू नये, थोडं चालावा. थ्री जास्त तेलकट तळलेले पदार्थ टाळावेत. चार दिवसभरात पुरेसं पाणी प्यावा. बा सकाळी हलका व्यायाम, प्राणायाम, पवनमुक्तासन, वज्रासन, भुजंगासन केल्याने पोटातील वायू बाहेर पडतो. नीपणे पडली कधी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. वारंवार गॅस होतो आणि त्रास सतत वाढतोय. पोट फुगून श्वास घेण्यास त्रास होतो. उलट्या, जास्त आम्लपित्त किंवा रक्त दिसतंय. वजन झपाट्याने कमी होतंय. मित्रांनो, आपण पाहिलं पोटातील गॅस होण्याची कारणं कोणती, घरगुती झटपट आराम देणारे उपाय कोणते आणि आयुर्वेदी उपाय जे दीर्घकाळासाठी उपयुक्त ठरतात. लक्षात ठेवा, जेवण नीट चावून खा, जास्त तेलकट व मसालेदार पदार्थ टाळा आणि पाणी यामुळे पचन सुधारतो. आरोग्य सांभाळा, स्वतः निरोगी राहा आणि कुटुंबालाही निरोगी ठेवा. शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि आरोग्यदायी टिप्ससह. पंटा पाणी.